थोडीशी राहू दे का ओपन?
तर आम्ही सगळे चाललो आहोत गोराई बीच पुन्हा एकदा. मागच्या वर्षी सुद्धा आम्ही गेलो होतो आणि यावेळेस सुद्धा चाललो आहोत. यावेळेस आमच्यासोबत दिदू आहे, क्रिश आहे. क्रिश कुठे आहे? दोघे सेम सेम कपडे घातले. हा क्रिश आहे, तो रुद्र. आणि हा पांडा काय आला नाही, कारण यावेळेस मी तर बोलला नाही, त्याची एक्झाम असेल म्हणून हितेशला घेऊन आलेलो आहे. आणि पुढे आहे.
तर मित्रांनो, आम्ही निघालो आहोत गोराईला. जसं मागच्या वेळी निघालो होतो तसंच यावेळी आम्हाला वाटलं ह्यावेळीस संडे आहे, ट्रॅफिक असेल, पण ट्रॅफिक अजिबात नाही. आणि मागच्या वेळी रस्त्याचं काम चालू होतं आणि आता रस्ता झालेला आहे चांगल्यापैकी आणि आता आम्ही लवकरच पोचू. खूप छान असा रस्ता आहे, निसर्गाने पूर्ण भरलेला आहे. नको गोवा, कशाला लांब जावं, आपल्या मुंबईत जवळच एवढ्या चिटकून आहे गोराई. जी फॉर गोवा आणि जी फॉर गोराई. मस्त क्लायमेट आहे, सगळं आहे, फुल एन्जॉयमेंट आहे. तर चला मित्रांनो, लवकरच पोचू आणि धमाल मस्ती करू. आज आमचा प्लॅन फक्त गोराई, जबरदस्त. तर चला मित्रांनो.
तर मित्रांनो, आमचे अवतार बघा विचित्र झालेले आहेत. तर आम्ही चाललो होतो गोराई बीचला, पण भरती आल्यामुळे पाणी पूर्ण वरती आलेलं आहे. कुत्रा भुकला यार. <laughs> तर आम्ही चाललो आहोत पागोडा बघायला. तर ते बोलले तिथे भरती आली, तुम्ही 5-5:30 वाजेपर्यंत या, तर तोपर्यंत आमचं पागोडा बघून होईल. तर आम्ही चाललो आहोत आता पागोड्याला. आणि बराच वेळ झाला आम्ही कारमध्ये बसलो आणि माझी कानं जाम झालेत या दोन काटांमुळे. एवढी मस्ती. दिदू, स्ट्रेटनिंग का केलीस ग?
तेच तेच, राईट. हा.
मग मम्मी अभ्यास करायला बोलते तर अभ्यास का करत नाही मग?
वरचं टोक दिसतंय बाबा.
चला आता आम्ही चाललो पागोडा बघायला.
टोक दिसतं ते वरचं.
हा, इथे पागोड्याचं हा दिसतंय. येस, तर लगेच पागोड्याला पोहोचू आम्ही. हा छोटा व्ह्यू बघा.
हा, वंदना काकी त्या इथे येतात.
वाव.
तर आपण गाडी खालती पार्किंग केली आणि चालत आलो आहे. तर पागोड्याजवळ आलो आम्ही, एकदम टच. तर आज आमच्या मनात सुद्धा नव्हतं की आम्ही आज पागोड्याला येऊ आणि पागोडा एवढ्या चांगल्या बऱ्यापैकी बघायला मिळेल, कारण आम्ही चाललो होतो गोराईच्या बीचला. नेमकी समुद्राला आली भरती आणि आम्हाला तिकडचे काही स्टाफ होते, ते बोलले तुम्ही 5:30 किंवा 5 नंतर या. तर आम्ही बराच वेळ विचार केला कुठे जाऊ, तर ठरवलं पागोडा जाऊ आणि आम्ही सगळे पूर्ण फॅमिली गेलो पागोड्याला. तर आता आम्ही पागोडा बघणार आहोत, तुम्हीही बघा. तर देवाची कृपाच अशी आहे की एकाच वेळेस आम्ही दोन दोन पॉईंट बघू शकलो. याच्यानंतर आम्ही जाऊ गोराईच्या बीचला आणि बघू. बाहेरचे फॉरेनरसुद्धा इथे येतात आणि चेकिंगसुद्धा खूप चांगल्या प्रकारे केली जाते. आणि इथे कपडे तुम्ही फुल घालून या, असं टॉप हाफ घालून जाऊ नका. जर चुकून टॉप घातला असेल किंवा हाफ वगैरे काही घातलं असेल तर तुम्हाला आधार कार्ड तिथे जमा करावं लागेल आणि आधार कार्डच्या बेसवर तुम्हाला तिथे एक ओढणी टाईप किंवा काही दिलं जातं, ज्याने अंगप्रदर्शन होणार नाही. तर मित्रांनो, खूप छान आहे, सुंदर असं अप्रतिम, काय बोलावं. मी तर खूप वर्षांनी आलो आणि बघितले, मला खूप आवडलं. माझी मुलंसुद्धा खूप खुश झाली आणि खास करून आमची दिदू स्ट्रेटनिंग करून आलेली, ती तुम्हाला पुढे दिसेलच बीचवर गेल्यावर स्ट्रेटनिंगची काय हालत होते. तर चला तुम्ही पहिले हे पागोडा बघा, अतिशय अप्रतिम असं आहे बघा. तर मित्रांनो, आम्ही आता वरती आलो आहोत आणि राईट साईडला जे व्हाईट शर्ट घालून काका उभे, टोपी घातली ग्रे कलरची, ते 30 रुपयामध्ये फोटो काढून देतात. खूप छान फोटो काढतात. आम्हीही काढला आणि तुम्ही आला तर तुम्हालाही आवडेल आणि फोटो काढून घ्या. बघा किती छान दिसते, जबरदस्त, बघत राहावं असं वाटतं. आणि वरनं जो व्ह्यू दिसतो ना, हा बघा खालचा, हा सुद्धा खूप छान व्ह्यू आहे. आता तुम्हाला मोबाईलमध्ये तो व्यवस्थित कदाचित दिसला नसेल, पण जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात तिथे जाल ना, तुम्हाला ते डोळ्यात मावणार नाही. आणि हे जे समोर लिहिलं आहे ना, आता माझे पप्पा फोटो काढतायत, पप्पांनी जे वाचलं ते पप्पांना खूप आवडलं. तर पप्पांनी ह्या प्रत्येक जी फ्रेम आहे त्या प्रत्येक फ्रेमचा फोटो काढलेला आहे, त्यांना खूप आवडलं. आणि इथे एक चक्र आहे जे समोर तुम्हाला दिसतंय, ते गोल शेपमध्ये फिरतंय, राऊंड राऊंड फिरतंय, बरोबर ना क्रिश? तो बघितलं नाही. तर बघण्यासारखं आहे, छोटे मोठे प्रत्येक वयातला माणूस इथे जाऊ शकतो. आणि हे सगळे इथे एकाग्रता करून बसलेले आहेत आणि त्यांना डिस्टर्ब होऊ नये म्हणून इथे पूर्ण व्यवस्थित काचा फिट आहेत, जेणेकरून बाहेरचा आवाज आत जाणार नाही.
तर मित्रांनो, मी जास्त काही बोलणार नाही, तुम्ही फक्त व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला शेअर करा, लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्या सबस्क्राईबची खूप वाट बघतोय आणि कमेंट जरूर करा जर व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल. ज्यांना नाही आवडला ते सुद्धा कमेंट करू शकतात, नो प्रॉब्लेम. पण मला जमेल तेवढं मी प्रयत्न केलेला आहे. बाहेर मुलांना खेळायला सुद्धा खूप स्पेस आहे आणि हवा तर एवढी थंडगार येते. सध्या आता हा मार्च महिना चालू झालेला आहे आणि गरमी वाढली आहे, पण इथे गेल्यावर थंड हवा येते, खूप छान आहे, बघू शकता. तर मित्रांनो, समोर बघा, हा आहे पागोडा. हा त्याचा व्ह्यू जो मी वरनच त्याचा एक फोटोसुद्धा काढलेला आहे आणि व्हिडिओसुद्धा बघू शकता.
वरती हवा खूप छान आहे, जबरदस्त. आणि आम्ही सगळेजण आलेलो आहेत आणि माझ्या बॅक साईडला बघू शकता किती भारी वाटतंय. वाव.
तर मित्रांनो, इकडे सेक्युरिटी खूप स्ट्रिक्ट आहे. आपण मुलं मुली एकत्र येतो, कुठेही कसंही बसतो, तर इथे आल्यावर तुम्ही कुठेही कसंही बसू नका टेकून वगैरे. तर हे बघा, हा सेक्युरिटी खूप चांगला स्ट्रिक्ट आहे, व्यवस्थित काम करतो. समोर दिसते तुम्हाला कपल बसलेत किंवा कोणी असेल XYZ, ते निवांत बसलेत, असं बसू नका. आपले चाला फिरा किंवा पब्लिक स्पेसमध्ये बसा.
खाली गार्डन आहे, दुसरं काय.
तर आमचं फिरून झालेलं आहे. वाव. तर आता आम्ही निघतोय. पाठीमागे आई पप्पा आलेले आहेत. चला या लवकर. चला, फिरून झालेलं आहे. बरेचसे फोटो व्हिडिओ काढलेले आहेत. आता आम्ही निघूया. गोराई बीचला भरती आल्यामुळे आम्ही इथे आलो होतो आज पागोड्याला. करता आम्ही फक्त बीचलाच येणार होतो, पण आमचा प्लॅन वेळेवर चेंज झाला. तर आता पुन्हा चालू आहे. भरती कमी झाली असेल तर आम्ही बीचवर जाऊ, नाहीतर ऑन the way हो.
ए, भरती येऊन गेलेली आहे ना आत्ताच, इथे इथपर्यंत पाणी येऊन गेले पूर्ण. तर आम्ही आलो टायमावर, बरं झालं.
जी आहेत झिगाट पोरं एकदम. एक इथे चड्डी काढून धावतोय. एक स्ट्रेटनिंग केलेली केस, स्ट्रेटनिंग केलेली केस. ही बघा मोंजोलिका.
आणि यो यो आमचा समुद्रामधला गाळ काढून एकमेकांच्या अंगावर फेकतोय. वा. आणि आमचे पप्पा बिचारे व्हिडिओ शूट करतायत बिचारे. मी यो यो छोटा यो यो छोटा सलमान खान आहे. काय काय तुझी तुझी काय बघू, दाखव, बॉडी दाखव. वा वा, ए भाई, सलमान खान आला, सलमान खान च्या मायला, खतरनाक आहे तू. ये वाला बच्चा सबसे मजा कर रहा है, सबसे. काय लावलंय माझ्या हाताला? छी. तुला मजा येते? मजा येते क्रिश? अच्छी. मस्त वाटतं माझ्या पाठी बघा. तर मित्रांनो, सनसेट चालू झालेला आहे आणि आता आमचं फिरून झालेलं आहे आणि आता आम्ही परतीचा प्रवास करतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेवढं जमेल तेवढं शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. लवकरच पुढचा व्हिडिओ नवीन घेऊन येईन. तर चला मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये भेटूया लवकरच. Tata, bye bye. घोडा पण बघा लास्टला दिसतोय. <laughs> तर चला मित्रांनो, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.